रुपये, 120 रुपये, तीन वार.
बोलवत आहे पूजाला, बोलवत
कोबी 120 रुपये बीट झालं.
इथे पुढे गोबे. 100, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 70, 80, 90, 100 रुपये.
कोबी.
100, 110 रुपये, 20 रुपये, 120 रुपये, तीन वार दे रे.
120 रुपये बीट झालं कोबीचं.
27.
फ्लावर, सुपर फ्लावर पाहूया काय भेटू दे, काय बाजारभाव भेटताय.
बघून घ्या मग.
सदर बाजारभाव हे 10 किलोचे आहेत.
चला 50, 60, 70, 80, 90, 100, 100, 110, 20, 30, 40, 50, 150, 60, 70, 80, 90, 200 रुपये, 10, 15, 20, 30, 40, 50, 51, 251 रुपये, 251 रुपये, 251 रुपये. काय होईल का?
27 पन्न्यांचं वक्कल आहे. थोडा टीक असणारा माल आहे, थोडा थोडा टीक निघाली मालामध्ये, पाहूया.
चला बोला काय ठेवायचं?
थोडस बाजूला काढा एखादा.
चला 100, 125, 150 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 11, 15, 21, 51 रुपये, 251, 55, 60 रुपये, 260, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 281 रुपये, 281 रुपये, 281 रुपये, 281 रुपये, 281 रुपये.
10 मांडा.
चला 200, 250, 300 रुपये, 11, 15, 21, 51 रुपये, 55, 60 रुपये, 61, 65 रुपये, 70, 75 रुपये, 80, 85 रुपये, 90, 400 रुपये, 11, 21 रुपये, 25 रुपये, 425 रुपये, 425 रुपये,
फ्लावर. बाबू. इथे एक आहे. 425 रुपये विक्रमी बीट झाले.
51 रुपये, 351 रुपये, 355 रुपये, 355 रुपये, 355 रुपये, तीन वार दे रे याला 5
फ्लावर 355 रुपये बीट झालं.
रुपये, तीन वार.
कोबी 100 रुपये बीट झालं.
10, 20, 25 नाही होणार नाही.
फ्लावर.
चला 50, 60, 70, 80, 90, 100 रुपये, 125 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 210 रुपये, 11 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 230, 40 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 251, 55, 60 रुपये, 261, 65, 70 रुपये, 270, 71 रुपये, 271 रुपये, 272 रुपये, 272 रुपये, 272 बोलतो मला 272 दू क्या, 275 रुपये, 276 रुपये, 276 रुपये, 276 रुपये, 280 म्हणते ते.
मामा नमस्कार.
नमस्कार.
काय माल आणला होता?
फ्लॉवर.
किती पन्न्या होत्या?
25 पन्न्या होत्या.
25 पन्न्या होत्या. काय बाजारभाव भेटला?
355 रुपये.
गळीत निघते का नाही?
गणित बरं आहे, पण पावसाच्या मानाने कमी आहे. म्हणजे पाऊस खर्च भरपूर झाला आहे.
हां.
पाऊस जास्त झाल्यामुळं उत्पादन कमी आहे, पण त्या पद्धतीत आम्ही खर्च करून जरा व्यवस्थित आणली.
किती एकर लावली होती?
आता हे आपल्या दुसऱ्या बंधूंची होती आज 1 एकर त्यांची, आपली 3-3.5 एकर फ्लॉवर आहे.
चालू व्हायला का?
हा, झाली चालू. त्या दिवशी 75 डाग होते, आता उद्या 150 डाग निघतील.
उद्या 150 एक डाग निघतील.
हा, म्हणजे मोठाल्या.
नंबर आहे भाऊ.
हा,
मालच एक नंबर आहे. मालाची बघा.
बाबांचं काम चांगलं आहे, सचिन शेठ.
हां हां.
हा,
काय बाबांच्या गाड्याचं नाव?
Sachin vegetable company,
Sachin vegetable company, Narayangaon.
Sachin Sheth.
Sachin शेटचं काम भारी.
हा, सचिन शेठ बेलवटे आणि बाबा पण त्यांना. हा,
हो, 22 एकर फ्लॉवर चालू आहे सध्या, 22 एकर.
हां हां
फक्त एवढं आहे की शेतकऱ्यांना बाजारभाव समाधानकारक आहे, पण शेतकऱ्याचं उत्पादन घटल्यामुळे बाजारभाव आहे.
हां हां
10 शेतकऱ्यातून 9 शेतकऱ्यांचे माल जगलेत.
पावसामुळे वाढ कमी झाली.
हां हां हां.
एक म्हणजे 9 शेतकऱ्यांचे माल गेलेत, एकाच शेतकऱ्याचे जमलेत. बाकीचे खर्चाच्या मानाने
एकरी तसं पाऊस जर व्यवस्थित झाला असता किती उत्पादन निघालं असतं डाग?
एक 400 गुणी निघतात पाऊस समजा, पण आता 150 ते 200 गुणीच निघतात यावेळेस.
आणि हां, मग त्याच्यामुळं बाजार आहे का?
हा, बाजार त्याच्यामुळे
शेतकरी तुम्ही समाधानी आहे का असमाधानी?
तसं आम्ही समाधान.
बाकी
खर्च भरपूर आहे, खर्च आहे ना, त्या पटीत खर्च भरपूर आहे.
खर्च लई,
नाही तर 300 गुण जायचे 100.
हा, 100च गुण जाती. हवामान बरोबर नाहीये, पाऊस जास्त झालाय, पावसाने औषध मारायला पण वापसा होत नाहीये,
मध्ये पाऊस जास्त.
म्हणजे नुकसान जास्त झाल्यामुळं मालाची आवक कमी आहे,
नुकसान जास्त झाले. त्या पटीत आम्ही कष्ट करून व्यवस्थित योग्य पद्धतीने नियोजन करून फवारणीचं व्यवस्थित लहान मुलाप्रमाणे जपले आम्ही याला.
त्याच्यामुळं माल आलाय मार्केटला.
हा, त्याच्यामुळं हा आम्ही सकाळी 6 वाजता उठून फवारणी करतो, स्वतः करतो.
हां, काय काय कापलाय तो?
हा, 355 रुपये.
355 रुपये.
हा
नंबर भाऊ, मालाला लावून आहे.
हा,
धन्यवाद, तुमचे पैसे व्हावं ही परमेश्वराकडं मागणी. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.